नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. तर आज आपण तयार करणार आहोत स्पेशल सातारा स्पेशल अंडा थाळी. आपल्याला अंडा करीसाठी लागणारं साहित्य, चिरलेले दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, हा एक टोमॅटो आहे मीडियम साईजचा पिकलेला, कोथिंबीर, लसूण, आलं, हे सुकं खोबरं आहे, सुक्या खोबऱ्याचे काप आहेत, मीठ आहे चवीनुसार, हा चिकन मसाला आहे, हा आपला घरगुती काळा मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे. आणि ही आता इथं आठ अंडी मी उकडून सोलून घेतलेली आहेत अंडी. आता ह्या अंड्याला मी काप चिरा देणार आहे आणि थोडी अंडी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आपल्याला अंडा करी करायच्या आधी. तर ह्या अशा प्रकारे मी आता चिरा देते अंड्याला. हे बघा, अशा प्रकारे चिरा देते. हे बघा, हां, हे तेल आपलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये मी थोडीशी हळद घालते, हा थोडासा हिंग घालते आणि हा चिकन मसाला थोडासा घालते मी तेलामध्ये. आणि आता मी ही अंडी तेलामध्ये फ्राय करून घेते. ही अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची अंडी. ही बघा, ही अशी तेलामध्ये मी फ्राय करते अंडी. ते मी थोडंसं मीठ असं भुरभुरते टाकते थोडंसं. कशासाठी अंडी फ्राय करून घ्यायची मंडळी, तर ह्या अंड्याला आपण जेव्हा रशामध्ये टाकतो तेव्हा अंड्याला एक चव येते मिठाची, तिखटाची, हळदीची. त्याच्यामुळे हे आता आपण असं परतून घेणार आहे अंडी. आता मी मसाल्याची तयारी करते. त्याला जे तेल घेतलं होतं त्या तेलामध्ये मी आता हा कांदा भाजून घेते. आपल्याला अंडा करीसाठी आता ह्या मसाला करायचा आहे, तर हा कांदा मी आता भाजून घेते. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजायचा आहे तेलामध्ये. आता हा आपला कांदा भाजत आलेला आहे, ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. आता हे टोमॅटो सुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजायचे आहेत.
टोमॅटो चांगले मऊ होऊन द्यायचे. आता हा टोमॅटो आपला चांगला मऊ झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता हे खोबरं टाकते मी. खोबऱ्याचे काप टाकले, सुक्या खोबऱ्याचे काप आहे. हे आलं आहे, हा लसूण आणि ही कोथिंबीर. आता हे सगळं मी भाजून घेते चांगलं. हा बघा, हा मसाला असा भाजायचा आहे आपल्याला. चांगला असा भाजून घ्यायचा आणि मिक्सरला त्याची पेस्ट करायची. आता हे कढईमध्ये मी अंडा करीसाठी तेल टाकलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये हा बघा मी मसाला वाटून घेतलाय. हा हा वाटलेला मसाला आपण आता तेलामध्ये टाकणार आहे. हा बघा, हा असा तेलामध्ये आपण आता हा मसाला चांगला भाजून घेणार आहे. आपण आधी भाजलेलाच आहे मसाला, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे ह्या पावडरी टाकायच्यात. लाल मिरची पावडर, चिकन मसाला, घरगुती आपला काळा मसाला, गरम मसाला आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. हा बघा, आता हा मी तेलामध्ये टाकलेला आहे. हातात चांगला भाजणार आहे मी. आता ह्याच्यामध्ये हे आपले घरगुती मसाले टाकते मी. हा आपला घरगुती काळा मसाला आहे. हा आपला आहे चिकन मसाला. सगळे मसाले दोन दोन चमचे, म्हणजे तुमचे तुम्हाला कसं तिखट आवडतं ना त्यानुसार तुम्ही मसाले टाका. आता माझ्याकडे थोडं तिखट खातात म्हणून मी तिखट जरा जास्ती टाकते. आणि हा आपला गरम मसाला आहे घरगुती केलेला. आणि ही थोडीशी लाल मिरची पावडर आहे. आता हे मसाले आपल्याला चांगले भाजायचेत असे छानपैकी. बघा, तेल सुटेपर्यंत भाजायचे आपल्याला हे मसाले. हे बघा, जेवढे तुम्ही मसाले छान भाजून घेणार ना तेवढे तुमच्या भाजीला चव येणार. असं आहे. हे अंडा करीला पण तसंच आहे. चिकन मटन जे काय तुम्ही करणार त्याचे मसाले जेवढे छान तुम्ही भाजून घेणार तेवढे त्या भा भाज्यांना, कुठल्याही भाज्या असू दे, आपले व्हेज असू दे नॉन व्हेज असू दे, मसाले भाजण्यावरती आहे आपल्या. मसाले जेव्हा आपण छानपैकी असे खरपूस भाजून घेतो ना त्यावेळेला त्या भाज्यांना चांगली चव येते. व्हेजच्या मसाल्यांना नॉनव्हेज, व्हेज भाज्यांना नॉनव्हेज भाज्यांना हा बघा कसा छान गॅस कमी केलेला आहे मी. गॅस बारीक करून मी आता हा मसाला भाजते. हा बघा आता आपला छान मसाला भाजला गेलाय. हा बघा एक सारखा मसाला झालाय. मसाल्यातून आता हे तेल पण सुटायला लागलंय. आता ह्याच्यामध्ये आपण अंडे टाकणार आहे आणि पाणी टाकून मीठ टाकून रसा उकळून देणार आहे आपण. हे बघा आता हे मी अंडे टाकते मसाल्यामध्ये. हे अंडे टाकते मसाल्यामध्ये मी. हे बघा हे बघा मसाल्यामध्ये अंडे टाकलेत मी. आता ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला आणखीन एक सांगते मी. आपल्याला जेव्हा अंडा मसाला करायचा आहे, तुम्हाला जर अंडा करी नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून ही अंडी सर्व करायची. झाला अंडा मसाला. हे बघा आता हे आता ह्याच्यामध्ये मी आम्हाला अंडा करी खायची आज, तर त्याच्यासाठी मी आता पाणी टाकते. तर हा बघा हा आपला मिक्सरला बराच मसाला राहिलेला आहे. तर आता हा मसाला मी हे मसाला भांडं हे धुवून टाकणार आहे मी मिक्सरचं. हे बघा बराच मसाला राहिलेला आहे मिक्सरला, सगळा मसाला नाही निघत. तर तो उरलेला जो मसाला असतो तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकायचं. हा बघा हा बघा छानपैकी मी आता हे सगळं हे करणार आहे. गॅस मी कमी ठेवला आहे अंड्याचा. हे बघा आता मी हे पाणी आता हा बघा मी आणखीन पाणी टाकते ह्याच्यामध्ये. आता आपल्याला किती पाहिजे तसं तेवढं आपण पाणी टाकायचं. आपल्याला किती रसा पाहिजे किती. आता माझी फॅमिली मोठी आहे तर मला एवढा रसा पुष्कळ होतो. हा बघा आता मी मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
आता आता हा बघा आपला हा रस्सा मी पाणी टाकले. आता हा रस्सा आपला तयार आहे. आता हा छानपैकी मी उकळून देणार आहे. ह्याच्यात आता मीठ टाकायला विसरले, मी मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, तिने आता आपली अंडा करी तयार आहे. आता मी भाक स बाजरीच्या भाकरीसोबत अंडा करी सर्व करते. हे बघा मंडळी, आता आपण अंडा करी सर्व करतोय. छानपैकी ही अशी अंडी काढायची रश्श्यातून. हे बघा, आणि ही तरी बघा किती छान तरी आली आपल्या भाजीला. अंड्याच्या कालवणाला कशी छान तरी आली बघा, आहे का? हे बघा, हे बघा मंडळी, अशा तऱ्हेने आपली अंडा थाळी तयार आहे. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा.